नमस्कार मित्रांनो, Saauchi Recipeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सो आज आपण बनवणार काहीतरी स्पेशल रेसिपी. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये खूप काही बनवल्या जातात रेसिपी. म्हणजे बोल बोलाल तर उडदाचे पापड, पोह्याचे पापड, तांदळाचे पापड, लोणचं, खूप काही खूप चांगल्या प्रकारे बनवले जातात. सो मी आज बनवणार आहे तुमच्यासाठी उडदाचे पापड. Let's see. So guys, आता आपण पापड बनवणार आहोत उडदाचे. मस्तपैकी उन्हाळ्याच्या सीझनमध्ये पापड लोणचं मस्तपैकी बनवतात सगळेजण. तर आम्ही आता बनवणार आहे, तुमच्यासाठी रेसिपी घेऊन आली आहे उडदाचे पापड. गाईस, हे सात किलोचं पीठ आहे, आपण सात किलो पापड करणार आहोत. तर मम्मी इथे मस्तपैकी पीठ कालून घेते आहे. सात किलोचे पीठाला सात पुड्या पापड मसाला आहे रामबंधूचा. ते मी अर्ध पीठ काढून ठेवलेलं आहे पापड लाटण्यासाठी. ते हे इथे मिक्स करत आहे. सगळं एकजीव करून घ्यायचं आहे हळूहळू. सो इथे सगळीकडून हाताने हलवायचं आहे पिठाला, खालून वर करायचं आहे पीठ. जर पीठ हलवलं नाही, खालीवर केलं नाही तर मसाला एकीकडेच राहील. ते पीठ टाकायचं आणि सगळं एकजीव करून घ्यायचं आहे हळूहळू. इथे गरम पाणी कोमट केलेलं आहे, ते पाणी ओतायचे आहे थोडं थोडं आणि गोळे करून घ्यायचे आहेत. घट्ट पीठ मळायचं आहे, पातळ पीठ नाही मळायचं आहे. अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. छोटे छोटे गोळे करायचे आहेत. पीठ पिठाचे गोळे छोटे छोटे करून ठेवलेले आहेत आपण. आणि आता इथे या पिठाला तीन ते चार तास भिजत ठेवायचं आहे असं. गाईस, आता आपण पापड करणार आहोत. पण आता पहिले जे गोळे मळले होते, गोळे करून ठेवले होते, ते आता एक गोळा त्यातला घेतलेला आहे. तेल लावायचं आहे हाताला आणि मस्तपैकी असं मळून घ्यायचं आहे, एकदम चेचायचं आहे त्याला, चेचायचं आहे त्याला. आता
अशा लाट्या करून घ्यायच्या आणि त्यांना दोऱ्याच्या कापा पाडायच्या दोऱ्याने.
दोऱ्याने आता पाडायचं आहे. छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत दोऱ्याने. घेतलेला आहे, दोऱ्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि आता असं बारीक बारीक गोळे करून घ्यायचे आहे. असं दोऱ्याने बारीक बारीक गोळे करून घेते आपण घेणार आहोत. ते छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. पापड मस्तपैकी गोल गोल लाटत आहे.
असं पापड लाटायचं आहे मस्त, सगळीकडून व्यवस्थित, किनार जाड नाही ठेवायची आहे, मस्त पातळ लाटून घ्यायचं आहे. जाड ठेवलं तर पापड चवीला कुरकुरीत नाही भेटत. सो गाईस, बघू शकता तुम्ही मस्त मस्त पापड गोल गोल एकच साईजचे पापड बनवलेले आहेत. सो बघू शकता, आता मी इथे सुकत टाकत आहे, फॅनवरती सुकत टाकत आहे, नंतर थोड्या वेळाने मी उन्हामध्ये टाकणार आहे. सो गाईस, तुम्ही बघू शकता आम्ही मस्तपैकी गोल गोल पापड करत आहोत. सात किलोचं पीठ आहे, कधी होणार काय माहिती कधी होणार ते. सो let's see, बघूया आपण. सो गाईज, आपण आता उडदाचे पापड तळणार आहोत. बघू शकता किती मस्त फुललेला आहे. सो गाईज, बघू शकता किती मस्त पापड खुसखुशीत झालेला आहे, चवीला पण खूप सुंदर आहे. तुम्ही प्लीज नक्की करून पहा. सो गाईज, कसे वाटले उडदाचे पापड? नक्की करून पहा. आवडले असतील लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची साऊ.